खटाव तालुक्यात कॅनॉलमध्ये बहीण आणि भाऊ वाहून गेल्याची घडली दुर्दैवी घटना खटाव तालुक्यातील शिरसवडी येथील तळवस्ती येथे शिवाजी इंगळे हे उरमोडी कॅनॉल शेजारी राहिला असून सत्यम आणि रिया ही त्यांची दोन मुलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपुजवाडा आणि अंगणवाडीमध्ये शिकायला होते सत्यम शिवाजी इंगळे वय सात वर्ष हा इयत्ता मध्ये शिकत होता तर त्याची बहीण रिया शिवाजी इंगळे वय पाच वर्ष ही अंगणवाडीमध्ये शिकत होते शाळा सुटल्यानंतर सत्यमोरिया हे ओळखीच्या पालकांच्या बरोबर दुचाकीवर बसून घराच्या दिशेने गेले दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास उरमोडी कॅनॉलवरून ते दोघेही चालत जात होते कॅनॉलच्या नजिक शंभर मीटर वरती त्यांचं तळवस्थित ते घर आहे घराजवळ आल्यानंतर दोघेही अचानक गायब झाले दुपारी दो दोन वाज वाजल्या तरी मुलं आली नाहीत म्हणून घरच्यांनी शोध सुरू केली तोपर्यंत नजिक असणाऱ्या शेरे वस्ती येथे एक मुलगी पाण्यावरती तरंगत असताना दिसली ही गोष्ट घरच्यांना समजल्यानंतर त्यांनी पोलीस पाटलांना संपर्क केला व पोलिसांना पाचारण करण्यात आलं वडूज पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व कॅनॉलमध्ये रिया निश्चित निश्चित पडल्याचं त्यांनी प्रथमदर्शनी पाहिलं कॅनॉलमधून काढून तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं पण तोपर्यंत रिया मृत्यू पावली होते त्यानंतर तिचा भाऊ सत्यम हा दुसऱ्या दिवशी सकाळी त्या ठिकाणापासून साधारण पाचशे मीटर अंतरावर त्याचा मृतदेह सापडला सदर घटनेचा तपास वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पोली स्टे निरीक्षक घनश्याम सोनोने करतायत सदर घटनेच्या संदर्भात त्यांनी आपल्या चॅनलला माहिती दिली आहे काल दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास डायल एकशे बाराला एक कॉल पडला की शिरसोडी येथील दोन मुलं मिळून येत नाही त्या अनुषंगाने घटनास्थळी मुलांचं वय अल्पयी नसल्यामुळे मायनिओपी येथून आम्ही स्वतः आणि एकाडचे चंदनशिवे मिजर जे, जे बारा करता ज्यांना डेप्यूट करण्यात आलं होतं ते ताबडतोब शिवारा शिरसवडी शिवारातील शिरसवडी शिवारामध्ये जी एक लोकवस्ती आहे तळवस्ती म्हणून त्या ठिकाणी पोहोचले त्या ठिकाणी गेल्यानंतर वस्तुस्थितीची माहिती घेतली असता सक शिवाजी इंगळे यांनी त्यांच्या एक पाच वर्षाची रिया नावाची मुलगी आणि आता ति ती, तिसरीमध्ये शिकणारा आठ वर्षाचा सत्यजित नावाचा मुलगा अल्पवयीन यांना गोपूजवाडा या शाळेमध्ये सोडलं होतं नेहमीप्रमाणे ते बारा वाजता त्यांना घेण्यासाठी गेले परंतु शाळेचा कालपासून वेळ बदललेली शाळा बिफोर सुटली साडे अकरा वाजता आणि ते मुलं शाळेतून घरी जाताना काही लोकांनी त्यांना पाहिलं होतं परंतु घरी पोहोचले नव्हते त्यामुळे आईवडिलांनी काळजी पोटी डायलेक्शन बाराला कॉल केला होता मग आम्ही तत्काळ घटनेच्या ठिकाणी पोहोचलो जे कॉलरला भेटलो आणि मुलांचा शोध घेतला त्यांच्या वस्तीपासून किंवा शाळेतून येण्याच्या रस्त्यावरती एक उरमुडी धरणाचा कॅनॉल गेलेला आहे त्या कॅनॉलमध्ये ज्यावेळेस आम्ही ग्रामस्थांच्या मदतीने तेथील पोलीस पाटील आणि आमच्या स्टाफने शोध घेतला असता त्यांच्या वस्तीपासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावरती एका पाईपला लावलेल्या लोखंडी रॉडला मुलगी मुलगी पाण्यावरती तरंगताने किंवा त्या ठिकाणी अडकलेली पाण्याच्या प्रवाहासोबत खाली वाद जाऊन अडकली होती तिला आम्ही आमच्या महिला अंमलदाराने आणि पंचासमक्ष बाहेर काढले त्याचबरोबर पाण्याचा काल खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग होता किंवा पाण्याची स्पीड जास्त होती त्यामुळे इरिगेशनच्या यादव मॅडम त्यांचे कदम साहेब जाधव साहेब यांचीही संपर्क, आ, संपर्क सा। आ, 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 आपन, आ, सा केला तहसीलदार मॅडम आणि प्रांत मॅडम यांनाही संपर्क केला असता काल पाणी आपल्याकडे जे येत होतं उर्मिवडी कॅनालचं शिरसवडी किंवा पुढे मानमध्ये जाणार आहेत तर ते पाणी आपण पूर्णतः थांबवण्याचा प्रयत्न केला दुसरीकडे त्याला वळवलं किंवा डायव्हर्जन केलं आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मुलाचा देखील मदत होते ज्या ठिकाणी मुलीचा मिळून आला त्याच्या थोडं पुढं पाचशे मीटर अंतरावरती मुलगा देखील मिळून आला आहे दोन्ही घटनेचं तत् तत्काळ आम्ही पुढील कायदेशीर कारवाई केली डी आर दाखल केले होते आणि मुलगा काल मिळून येत नव्हता म्हणून आय पी सी तीनशे त्रेसष्ट नवीन बी एन एस एस सेक्शन एकशे सदतीस दोनप्रमाणे प्रमाणे किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता परंतु दोन्हीही मुलं पी एम रिपोर्टनंतर ज्या प्राप्त पी एम नोट्स झालेल्या आहेत किंवा वैद्यकीय अधिकारी यांच्याशी चर्चा केली त्यानुसार पाण्यात बुडून मृत्यू पावल्याचं दिलेलं आहे तरी याच्यामध्ये कोणी आणखी काही वेगळा त्याला ढकललं किंवा पाण्यामध्ये फेकलं आहे का या अनुषंगाने आम्ही त्या गुन्ह्याचा म्हणजे आणि ए डी आरचा सखोल सविस्तर बारकाईने तपास आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, ॲडिशनल मॅडम वैशाली कडूकर मॅडम आणि डी वाय पी अश्विनी शिंगी मॅडम यांच्या नेतृत्वात आमचे पी एस आय करचे साहेब आणि अश्विनी काळभोर मॅडम आणि टीम हे करत आहे थँक्यू सो मच